अभिनेता राहुल सोलापूरकर यानं छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केल्याचे तीव्र पडसाद सबंध महाराष्ट्रामध्ये उमटलेले असताना आज अस पंढरपूरमध्ये महर्षी वाल्मिकी संघाच्या कार्यकर्त्यांनी शिवजयंतीचं औचित्य साधून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन केलं आणि छत्रपती शिवरायांच्या समोरच राहुल सोलापूरकर यांचा प्रतिकात्मक पुतळा उलटा टांगून त्याला जोडे मारत घोषणाबाजी केली राहुल सोलापूरकर असो व अन्य कुणीही जर आमच्या दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक आणि आक्षेपार्ह विधान केलं तर त्याचा निषेध अशाच पद्धतीनं केला जाईल असं देखील यावेळी या कार्यकर्त्यांनी सांगितलं तसेच यापुढे जर राहुल सोलापूरकर यानं आपल्या जिबेवर नियंत्रण ठेवलं नाही तर त्याला प्रत्यक्षातच असे उलटे लटकावून जोडे मारू अशी प्रतिक्रिया देखील यावेळी गणेश अंकुशराव यांनी व्यक्त केली आहे थोडे हां बोला हा हा आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं शिवजयंती साजरी केली आणि ह्या वर्षी आम्ही शिवजयंतीमध्येच आंदोलन केलेलं आहे कारण माजलेले अधिकारी माजलेले नेते पुढारी वारंवार छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर वक्तव्य करतात अवमानकारक वक्तव्य करतात त्यामुळं आमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आता चिड निर्माण झालेली आहे आणि वारंवार वक्तव्य करायची माफी मागायची हा एक फॅशनच ह्या महाराष्ट्रात आली आहे त्यामुळं आता ही सहनशीलता आमच्याकडे राहिली नाही त्यामुळं आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं महादेव कुळी समाजाच्या वतीनं आम्ही राहुल सोलापूरकरनं केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून आम्ही राहुल सोलापूरकरला उलटा टांगून त्याला आम्ही बुटा बुटानं इथं त्याला मारलेलं आहे आणि चपल्या चपल्या त्याला घातलेल्या आहेत कारण इथून पुढं असं वक्तव्य तर कोण करत असेल या महाराष्ट्र राज्यामध्ये त्याला आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आम्ही त्याला उलटा टांगून असा चपल्यांचा बुटांचा मार देणार आहे आणि ही प्रतिकात्मक केलंय आणि भविष्यात तर अशा घटना नाही थांबल्या तर आम्हाला प्रत्यक्षामध्ये असले माजलेले अभिनेते हुडकून त्यांना चपल्या चपल्या बुटबुटाव घालावे लागतील कायदा सुव्यवस्था जर बिघडली ह्याची सगळी जबाबदारी ही सरकारची राहील जय हिंद जय जाहे वाल्मिकी जय राघोजी जय आदिवासी